माजी नगरसेवक प्रभाकर चौधरी यांच्यावर कोयत्यांनी जीवघेणा हल्ला करणाऱ्या तिघांना अखेर पोलिसांनी अटक केली आहे. हल्लेखोरांना आज चाळीसगाव न्यायालयात हजर करण्यात आले असता न्यायालयाने 7 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. आरोपीची पोलीस ठाण्यापासून थेट कोर्टापर्यंत वरात काढण्यात आली होती. यांना पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणात नागरिकांनी गर्दी केली. 26 ऑगस्ट रोजी रात्री माजी नगरसेवक प्रभाकर चौधरी यांच्यावर कोयता व तलवारीने हल्ला करण्यात आला होता. या अमानुष हल्ल्यात चौधरी गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर नाशिकमधील अशोका हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. आरोपी सापडत नसल्यामुळे परिसरात नागरिकांमध्ये तीव्र संताप निर्माण झाला होता. 30 ऑगस्ट रोजी महिलांनी आणि नागरिकांनी मूक मोर्चा काढत पोलिसांकडून त्वरित कारवाईची मागणी केली होती. अखेर पोलिसांनी तपासी चक्रे फिरवत सायंकाळी तिघा हल्लेखोरांना अटक केली. अटकेत आलेले आरोपी म्हणजे सोमा दगडू चौधरी, सनी उर्फ हरीश आब्बा पाटील आणि गौरव आधार चौधरी. या आरोपींना पोलीस ठाण्यापासून थेट कोर्टापर्यंत न्यायालयात चालवत नेण्यात आलं. या आरोपीच्या वरातीला पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणावर लोकांची गर्दी जमली होती. पोलीस निरीक्षक अमित कुमार मनेळ यांनी न्यायालयात आरोपींना कोठडी देण्याची मागणी करताना सांगितले की गुन्ह्यात वापरलेले हत्यारे, वाहन आणि इतर सहाय्यकांचा शोध घेणे बाकी आहे. त्यावर न्यायालयाने तिघांना 7 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. दरम्यान या हल्ल्यातील एक आरोपी अजूनही फरार असून लवकरच त्यालाही अटक करण्यात येईल असा विश्वास पोलिसांनी यावेळी व्यक्त केला आहे.